नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, मस्त अशी चटपटीत मुळ्याची किसून भाजी बनवूया. ही भाजी खूप चविष्ट आहे. मुळ्याची भाजी ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. तर मग पटकन रेसिपी बघून घेऊया. ह्या ठिकाणी मी 3 ते 4 मुळे घेतलेले आहेत. मुळ्याला छान आधी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलं, म्हणजे त्याच्यावरची धूळ माती सगळं निघून जाईल. आणि या सगळ्या मुळ्यांना साल काढायचं यंत्र असतं, ज्याला की शिलन म्हणतात, सालन म्हणतात. त्याच्याने याची वरची सगळी साल मी काढून घेते आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या मुळ्यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. जर कोवळे कोवळे छान असे मुळे असतील तर तुम्ही साल नाही काढली तरी चालेल. हे बघा, आता हे सगळे मुळे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. मुळे किसण्यासाठी आपल्याला इथे ही किसणी लागणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मुळे किसून घ्यायचे आहेत. त्याच्या खाली ताट घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मुळ्याचा किस या ताटामध्ये पडेल. हे बघा, अशा पद्धतीने हळूवारपणे आपल्याला हे मुळे सगळे किसून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे किसणी नसेल तर तुम्ही याचे छोटे छोटे तुकडे करून थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी चालेल. असा मुळा किसून जर भाजी केली तर चवीला खूप छान लागते आणि सगळेच आवडीने खातात. हे बघा, अशा पद्धतीने पांढरा शुभ्र मुळ्याचा किस तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि हे मीठ मुळ्याला छान असं लावून घ्यायचं आहे. हाताच्या मदतीने मी इथे सगळ्या मुळ्यांच्या किसला हे मीठ सगळं लावून घेते आहे. मीठ लावल्यामुळे मुळ्याला जो उग्र वास असतो तो निघून जातो, मुळ्याचा कडसरपणा निघून जातो. आता 10 मिनिटांसाठी याला तसंच साईडला ठेवायचं. 10 मिनिटांनंतर इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हा मुळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण मी मुळ्याचा किस या पाण्यामध्ये घातलेला होता आणि असं त्याला छान त्याचं पाणी पिळून पिळून साईडला एका ताटामध्ये काढायचं. हीच प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करायची आहे, म्हणजे मुळ्याला लावलेलं सगळं मीठ पण निघून जातं, मुळ्याचं सगळं असं जे पाणी असतं एक्स्ट्रा ते पण निघून जातं. हे बघा, अशा पद्धतीने मुळ्याचा किस हा 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे.
आता मस्तपैकी मुळ्याला फोडणी देऊया. त्याच्यासाठी गॅसवरती कढई तापवायला ठेवायची. त्याच्यामध्ये 1.5 पळी एवढं तेल घालायचं. तेल तापल्यावरती त्याच्यात 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालायचं. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या. 3 ते 4 कढीपत्त्याचे पानं घालायचे. थोडंसं परतवून घ्यायचं. 10 मिनिटापूर्वी मी 2 ते 3 चमचे मुगाची डाळ ही पाण्यात स्वच्छ धुवून भिजत घातली होती. ती मुगाची डाळ याच्यात घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद पावडर घालायची याच्यामध्ये आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. आता जो आपण मुळा स्वच्छ धुवून घेतलेला होता तो याच्यामध्ये घालायचा आहे आणि याला सुद्धा 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती एकत्र करून घ्यायचं. हे छान असं असं परतवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आधी आपण मुळ्याला मीठ लावलं होतं हे लक्षात घेऊन याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. 2 ते 3 पाण्याने आपण मुळा धुतलेला असला तरीही थोडंफार मीठ राहूनच जातं, म्हणून इथे मीठ जरा जपून वापरायचं. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, म्हणजे मुळा आणि डाळ आपली छान अशी व्यवस्थित शिजून जाईल. ग्लासचा साईज हा छोटा होता, जर मोठ्या साईजचा ग्लास असेल तर थोडंसं पाणी कमी घालावं. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती 10 मिनिट हा मुळा छान शिजवून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने पूर्णपणे आपलं पाणी आटलेलं आहे मुळ्यामध्ये घातलेलं. आता कोथिंबीर घालायची. इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घातलेली आहे. त्याच्यानंतर बेसन पीठ घ्यायचं, जे हरभरा डाळीचं पीठ असतं ते, आणि त्याला छान असं हाताच्या मदतीने पेरून घालायचं. 2 ते 3 चमचे इथे मी हरभरा डाळीचं पीठ हे पेरून घातलेलं आहे मुळ्यावरती आणि याला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनिट याला छान मिक्स करून घ्यायचं, छान परतवून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवायचा, म्हणजे आपला मुळा हा खाली चिटकणार नाही आणि हे छान मिश्रण एकजीव करायचं. आता फक्त 5 मिनिटासाठी मुळ्याला झाकण ठेवून शिजवून घेऊया, म्हणजे आपली बेसनाचं पीठ हे छान असं शिजलं जाईल, असं कच्चं लागणार नाही. हे बघा, 5 मिनिटानंतर आपला मुळा हा पूर्णपणे झालेला आहे, तयार झालेला आहे. छान अशी डाळ पण व्यवस्थित आणि मुळाही शिजलेला आहे, तुम्ही बघू शकतात. टिफिनसाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. ज्यांना मुळा खायला आवडत नसेल ते सुद्धा अगदी आवडीने खातील. 2 ते 3 चपात्या हमखास खाऊन जातील. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी अशाच छान छान रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येईल. पुन्हा भेटू, धन्यवाद.